या पत्रकाराने केलेलं आहे. आपल्याला आजचं ताजा उदाहरण याचं घेता येईल. मसाजोग इथं संतोष देशमुख यांची झालेली हत्या याचं चांगलं उदाहरण आपल्याला आता घेता येईल. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि त्या प्रकरणाला मीडियाने लावून धरलं, पत्रकारांनी लावून धरलेलं आहे. आज महिना होऊन गेला, पत्रकारांनी लावून धरलं, त्यामुळं आता या संतोष देशमुखला कुठंतरी न्याय मिळेल अशी आशा निर्माण झालेली आहे. किती निर्घृणपणे खून, अतिशय निर्घृणपणे ते गॅसचा पाईप, काठी याने त्या संतोष देशमुखला मारण्यात आलं. शरीरावर असं कुठेही जागा उरली नाही की त्या जागा त्याची फक्त कोरी असेल, त्या प्रत्येक जागेवर त्याला मारण्यात आलं. तो म्हणतोय, अरे मला नका मारू, मला पाणी द्या रे, मला पाणी द्या, मला नका मारू. पण ज्या वेळेस त्याने पाणी मागितलं ना, तर त्याच्या तोंडामध्ये लघवी करण्यात आली. इतकं क्रूरपणे त्या संतोष देशमुखला मारण्यात आलं. त्या दिवशी माणुसकी लागली नाही, माणुसकीचा अंतच झाला. त्या दिवशी माणुसकीचा अंत झाला आणि म्हणूनच त्या संतोष देशमुखची हत्या झाली. आणि अशा या हत्येच्या प्रकरणाला अनेक आमदार, अनेक सामाजिक संघटना, अनेक पब्लिक यांनी लावून धरलं आणि त्यांच्या त्यांच्या त्या भूमिकेला आवाज देण्याचं काम या गेल्या महिन्याभरापासून हा मीडिया करतो. आणि म्हणून मी आता सांगितल्याप्रमाणे त्या संतोष देशमुखला आता कुठंतरी न्याय मिळतोय, मिळेल असं चित्र निर्माण आता सध्या झालेलं आहे. एकीकडे मीडिया चांगलं काम करतोय, पण दुसरीकडं मागील काही वर्षामध्ये असंही पाहण्यात आलंय, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया. इलेक्ट्रॉनिक मीडिया काय करतोय सध्या, काही काही ठराविक चांगलीही आहेत, पण काही असे इलेक्ट्रॉनिक मीडिया असं काम करतोय की फक्त एका बाजूनी बातम्या देण्याचं काम करतो.